अंबुद चहा कांदा भजी आणि बरेच काही अंबुद 2025 पुरस्कार व कविता वाचनाचा सुंदर कार्यक्रम. माननीय आशिष शेलार, सांस्कृतिक मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय रामदासजी फुटाणे, ज्येष्ठ साहित्यिक, कवी, वात्रटिकाकार, निर्माते, दिग्दर्शक. Shri Devendra Pem, all the best famous नाटक दिग्दर्शक, निर्माते. श्री शशिकांत तिडोकर, कवी. डॉक्टर सतीश कानविंदे, कवी. डॉक्टर सई लळित, कवयित्री. माननीय रजनीश राणे, स्वामीराज प्रकाशन. श्री सुनील देवेळकर, नेपथ्यकार. श्री अशोक परब, रंगकर्मी. माननीय कोरगावकर, प्रयोगघरचे निर्माते. इतर मान्यवरांच्या उपस्थितीत अंबुद पुरस्कार प्रदान सोहळा वर्ष दुसरे, शनिवार रविवार दिनांक 12 व 13 जुलै 2025 रोजी प्रयोगघर, नेहरू घर, कुर्ला, मुंबई येथे संपन्न झाला. त्याच काही क्षणचित्रे. Ajinkya Maharashtra News प्रतिनिधी लोक क्षीरसागर, पुणे.
रामदासजी, मी जेव्हापासून सही करतो ती मराठीतच करतो. आजही माझी मराठी सही आहे. चेकबुकवर तर आहेच, दोनदा मंत्री शपथ घेतली त्या बुकवर सुद्धा आहे. आणि प्रधानमंत्री कार्यालयातला पास घेतला सुरक्षा कारणानुसार, त्याच्यावरही माझी मराठी सही आहे. आणि आत्ता मंत्री झाल्यानंतर ज्या वेळेला मी, ज्याला आपण कॉलॉन म्हणतो, भेटीसाठी गेलो, त्यावेळेला जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्मिळ पत्रांचा संग्रह असलेलं आमच्या विभागाचं, पुराभिलेख विभागाचं पुस्तक घेऊन गेलो, त्याच्यावर जी नोट लिहिली ती सुद्धा मराठीतच लिहिली, मराठीच्या सहीसहित, आणि ती माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या हातात दिलेली आहे.
एखाद्या अशिक्षित बाईला सुद्धा जर तिच्या पोरीने मम्मी म्हटलं तर त्या बाईला ग्रॅज्युएट झाल्यासारखं वाटतं. आजोबा नाचू लागले, आजी नाचू लागले, आजोबा नाचू लागले, आजी नाचू लागली आणि शेंबडी नातवंडे इंग्रजी वाचू लागली. आजोबा नाचू लागले, आजी नाचू लागली आणि शेंबडी नातवंडे इंग्रजी वाचू लागली. नातू नाचू लागला, नात नाचू लागली, नातू नाचू लागला, नात नाचू लागली आणि रद्दी इंग्रजीची घरी साचू लागली, रद्दी इंग्रजीची घरी साचू लागली.
हे पुस्तक it's me मी आणलंय. खरं सांगतो, ह्या पुस्तकाचा खर्च करताना एकच विचार मनात होता की 22-23 वर्षापूर्वी आज माझी जी मुलगी परदेशात शिकते आणि थोडीफार नोकरी करून पार्ट टाइम पैसे कमवते.
थोडं जवळ आहे ना. बस बस, जवळ आहे. सर, समोर सर.
याच्या खाली भजी नाहीत ना. आशिषजीला म्हणलं छत्रपती हो थोडं.
हॅलो, काय बोलले?